आपल्या समोर आहे गुलाबराव पाटील साहेब आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले आहे तुमचं आम्ही पहिले अभिनंदन करतो माझ्या बरोबर नंदुरबार जिल्ह्यामध्ये ते सतत त्यांना यांच्या नावाने आदिवासीच्या विरुद्ध आहे असे लोक सांगतात

आपल्याला माहिती आहे ते ते योजना चालू केली विचार केले नाही काही योजना देताना श्रीमंत असेल गरीब असेल गरीब चे गरीब महिला असेल तिच्या मागे नाही असेल गरीब भरल्यानंतर कोणीतरी जाऊन फार्म भरल्यानंतर घरामध्ये तिला महिन्याचे पंधरा सो रुपये भेटतात असं मुख्यमंत्री योजना असेल ते पेले पाचशे रुपये दे देत होते दे। आता आपण पंधराशो रुपये हे दे देतो दे दे आहोत आणि खास करून इथे मला सरकारना भरपूर आनंद आहे की तू भाऊ जेव्हा जेव्हा तुम्ही काम करता या तोडका शहरामध्ये तुमची जे टीम असेल अनुभाई असेल संदीप भाऊ असेल जे तुमची टीम आहे मी जवळ जवळे आठ ते दहा वेळा मी सुद्धा इथे गेले वेगळ्या वेगळे साहित्य वाटप साठी आलो आहे मी विचार करतो आहे मंत्री साहेब मी विचार करतो की मी सुद्धा आमदार आहे पण आम्ही अशी वस्तू कधी वाटली नाही की तुम्हाला ते जेव्हा तुम्ही काय वस्तू वाटतात आम्ही सांगतो कुठून आमदार आहे एवढी वस्तू आम्ही मी हे आहे त्या गोष्टीच्या कारण मी सुद्धा या कोर्टामध्ये दोन दोन मला मुख्यमंत्री लाडकी पाहिजे आजची आमची पाहिजे हे दोन दोन वाढतात असे कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये काय काय वाटपाच्या कार्यक्रमामध्ये येतो आहे आणि आज खुशी या गोष्टीची आहे काय देतो मुख्यमंत्री नरसिंह आहे हे जेव्हा विरुद्ध विचार करत होते पेना मला इथे किती आहे ते मला माहिती नाही ते जागा वाटत कोणाचे मतदार संघाचे विषय केला तर त्याच्यामध्ये एक लाख आणि पाच हजार महिन्याला मुख्यमंत्री नरसिंहांची योजना आहे त्या तालुक्यात देतो आहे त्या तालुक्यात मी देवी पक्षे आज इथे ते तर राणी योजना यांची जे टीम आहे संतीप बाबा सेठ यांची टीम आहे आज इथे जवळ जवळ आहे चार ते पाच हजार महिलांना एक रक्षाबंधन निमित्त एक भाई वस्तू देणार आहे एक माझी बहिणीला ते काय करतात एवढी मोठी गोष्ट नाही किती जे किंमत आहे ते मोठी गोष्ट नाही पण काय तरी आपला भाव आपणाला देतो ते मोठी गोष्ट आहे आणि म्हणून इथे तुम्ही अकरा बारा वाजेपासून आले असेल

काही राहते मी काय तुम्हाला जास्ती काय बोलणार नाही इथे तुम्हाला मागे बोलून गेलो का जो एक पारकार इथे आहे आणि तो तुमच्यावर अन्याय करून राहिला आणि तुमच्या हक्कासाठी घर धरणे देऊ राहिला मी तुम्हाला तेव्हाही सांगितलं आताही सांगतो एक वेळा तुमच्या हक्काचा घर आम्ही देऊ तो पर्यंत आम्ही काय कुठून बसणार नाही आणि म्हणून आज राक्षाबंधन निमित्ते जे बी छोटे मोठी जे योजना असेल जे योजना येतात त्या आपण लाभ घेतो वेगळा स्वतः तोडूद्या चेहऱ्याचे जे आमच्या शिवसेनाचे पदाधिकारी आहेत त्याने जे वस्तू आपल्याला दिली आहे माझी पाणी मोठी गोष्ट नाही ताईने सांगितलं काय झालं तर आपण भावाला सांगतो जेव्हा एक बाई राखी बांधते तेव्हा आम्हाला खुशी वाटतो तुम्ही आज हजारो बाबी एक राक्षाबद्दल निमित्त इथे आले म्हणून तुमचं मी अभिनंदन करतो आणि ते ते तुम्ही एक भावाने आपल्याला जे वेळ दिली ते स्वीकारू नये आपण आनंद घेता एवढंच बोलून माझे तो सब्त समाप्तो जेही